Dapoli मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांचे एकमेव कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे संजयराव कदम आता उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सध्या राज्यभर चालू आहेत. कालच या संदर्भातील बातम्या प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झाल्यानंतर लागलीच दापोलीतील ठाकरे गटाच्या कार्यालयातून संजयराव कदम यांचे फोटो काढून टाकण्यात आले आहेत. संजयराव कदम यांच्या पक्षप्रवेशाच्या बातम्यांमुळे ठाकरे गटाचे कार्यकर्ते अस्वस्थ असले तरी देखील ते आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचे देखील पाहायला मिळतंय. निष्ठा आणि नैतिकतेच्या बळावर आम्ही आमची लढाई लढत असून वंदनीय बाळासाहेब ठाकरे हीच आमची अस्मिता आहे. त्यामुळे ठाकरे घराण्याची प्रतिष्ठा पायदळी तुडवण्याचे पातक आम्हा सर्वसामान्य शिवसैनिक कार्यकर्त्यांकडून कधीही घडणार नाही, अशा शब्दात हे कार्यकर्ते आपल्या भावना व्यक्त करत आहेत. दापोली शहराच्या राजकारणात किंगमेकर ठरलेले दापोलीचे उपनगराध्यक्ष खालिद रखांगे यांनी देखील नुकताच शिवसेनेत प्रवेश केला आहे. रखांगे यांच्या शिवसेनेतील प्रवेशानंतर त्यांचे जिवलग मित्र असलेले ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजयराव कदम हे देखील शिवसेनेत प्रवेश करतील अशी शक्यता दापोलीच्या राजकीय वर्तुळातून नोंदवली जात होतीच. त्यामुळे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी संजयराव कदम यांच्या प्रवेशाबाबतची मानसिकता आधीच तयार करून ठेवली होती. खालिद रखांगे यांच्या शिवसेना प्रवेशाने शहराच्या राजकारणाचं एक वर्तुळ पूर्ण केलंय. आता तालुक्याचे राजकारण देखील तीनशे साठ अंशाच्या कोनात गरकन फिरवण्याचे कसब रखांगे यांना साधता आलंय. दरम्यान या दोन्ही पक्षप्रवेशांचा कोणताच परिणाम शहराच्या राजकारणावर होणार नसून नगराध्यक्षांवरचा अविश्वास ठराव सपशेल फेटाळला जाईल असा देखील विश्वास ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त केला जातोय. दापोली नगराध्यक्षांवर होऊ घातलेला अविश्वासाचा ठराव विहित संख्याबळाने मंजूर होऊ नये यासाठी ठाकरे गट प्रयत्नशील आहे. मात्र आपल्या या प्रयत्नात महायुतीतीलच एक घटक पक्ष मदत करत असल्याचा दावा देखील या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. दरम्यान खालिद रखांगे आणि संजयराव कदम यांच्या पक्षप्रवेशाने नाराज झालेल्या शिवसेनेच्या शहरातील कार्यकर्त्यांचा एक गट देखील या कामात ठाकरे गटाला मदत करत असल्याच्या चर्चा सध्या शहराच्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. दरम्यान शिवसेनेत प्रवेश केलेल्या ठाकरे गटाच्या चौदा नगरसेवकांपैकी तीन कमकुवत कड्यांना पुन्हा आपल्याकडे वळवण्यात आम्हाला यश येईल आणि हा अविश्वास ठराव बारगळेल असा विश्वास देखील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त होतोय. एकूणच गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या दापोली मतदारसंघातून राज्यातल्या ऑपरेशन टायगरला दमदार सुरुवात झाली आहे. मात्र पक्षांतर्गत नाराजींची वाढती संख्या आणि महायुतीमध्ये स्थानिक पातळीवर असलेला असमन्वय या आव्हानांना तोंड देत हे ऑपरेशन टायगर नगराध्यक्षांवरच्या अविश्वास ठरावापर्यंत यशस्वीपणे पोहोचेल का याकडेच आता तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.